सध्या सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक समीर पाटील यांच्या आदेशानुसार सातारा जिल्ह्यामध्ये अंमली पदार्थ विरोधी कडकपणे कारवाई करण्याचे संकेत मिळालेले आहे. या सूचनेनुसार काही गोपनीय बातमीदार हे वेळोवेळी पोलिसांना मदत करताना दिसत आहेत. सध्या तासवडे एम I D C मधील सातारा जिल्ह्यातील ही सर्वात मोठी एम I D C मानली जाते. त्यामध्ये हजारो कंपन्या समाविष्ट आहेत. त्यामुळे इथे हजारो कर्मचारी कोणत्या कंपनीमध्ये नक्की काय चाललंय हे पाहणं आता अवघड जातं. कोणत्याही कंपनीमध्ये जाताना त्यांचं सुरक्षा हे ओळखपत्र दाखवल्याशिवाय सोडलं जात नाही. पण गोपनीय बातमीदार हे आपला जीव धोक्यात घालून आपलं कर्तव्य बजावताना दिसत आहेत. तशाच गोपनीय माहितीनुसार तळबीड पोलिसांनी तासवडे एम I D C हद्दीमधील सूर्यप्रभा फर्मकेम कंपनीमध्ये छापा टाकला असता तिथून तब्बल सहा कोटी पस्तीस लाख रुपये किमतीचे ड्रग्ज पकडण्यात आले आहेत. या कारवाईमध्ये कंपनीमध्ये काम करणारे समीर सुधाकर पडवळ राहणार मलकापूर तालुका कराड, रमेश शंकर पाटील राहणार मल्हारपेठ तालुका पाटण, तर सूर्यप्रभा कंपनीचे मालक जीवन चंद्रकांत चव्हाण राहणार आवर्डे तालुका पाटण यांना ताब्यात घेतलेला असून एन डी पी सी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच तेलंगणा पोलीस कोठडीमध्ये असून फरार असलेल्या विश्वनाथ शिवणकर याचा पोलीस सध्या शोध घेत आहेत. अपर पोलीस अधीक्षक यांनी या केलेल्या दमदार कारवाईबद्दल तळबीड पोलीस टीमचं कौतुक केलेलं असून शाबासकीची थाप देखील दिली आहे. Hemant Patil, Zoom on news, Karad.